नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आपण हे जे थाळी बघतोय हे ऍक्च्युली मी दुपारी बनवते आणखी माझ्या मिस्टरांना डब्याला देते आणि मी ते लंच म्हणून घेते, तर त्याच्यामुळे भात हा प्रकार त्याच्यामध्ये स्किप आहे. कारण आपण मी दुपारी सुद्धा भात खात नाही, भात आम्ही फार कमी खातो आणि जर भात खाल्ला तर मग त्याच्याबरोबर आम्ही दुपारीच प्रोटीन म्हणून डाळ घेतो किंवा भाताचे सगळे प्रकार ज्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या भाज्या घालू शकतो. तर अशा प्रकारे मसाले भात असेल, खिचडी असेल, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भात असतील, तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता जे आपण थाळी बघतोय तर त्या थाळीमध्ये जे आपण सुपर फूड म्हणतो किंवा डॉक्टर ज्याला सुपर फूड सांगतात अशा नाचणीची भाकरी दाखवणार आहोत. त्याच्याबरोबर सगळ्या भाज्या मिळून एक रस्सा बनवणार आहोत, कांदा, बटाटा, टोमॅटो, फ्लावर. आणि या रस्स्याबरोबर आपण जी सॅलेड म्हणून बघणार आहोत, कारण आपल्याकडे महाराष्ट्रीयन जेवणामध्ये मुख्यतः डावी बाजू, ज्याच्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी, वेगळ्या वेगळ्या प्रकारची भरीत, ज्याला आता आपण सॅलेड सुद्धा म्हणतो, तर हे सगळे सॅलेड आपण बघणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आज मी तुम्हाला जे दाखवणार आहे त्याला तुम्ही कोशिंबीर म्हणा, सॅलेड म्हणा, तर ते करडईचं आहे. करडई ही पालेभाजी जी असते त्याची मी तुम्हाला एक सॅलेड दाखवणार आहे ज्याच्यामध्ये आपण काकडी घातलेली आहे. ह्या करडईचं अजून सुद्धा एका प्रकारे सॅलेड होऊ शकतं. ते नुसती पानं त्याची घ्यायची आणि त्याच्यामध्ये तेल, तिखट आणि मीठ एवढं घालून सुद्धा चटणी छान लागते. पण आज आपण काकडी आणि करडईचं सॅलेड, तर असं आपली ही डिश असणार आहे. आणि ही डिश कशी तयार होते ते आपण बघूयाच. त्यापूर्वी त्याच्यामध्ये मी एक गार्लिक ऑइल केलेलं आहे घरी. तर हे जे गार्लिक ऑइल आहे तर त्याचे रेसिपी पण मी तुम्हाला देणार आहे. हे ऑइल तुम्ही जर घरी बनवून ठेवलं तर ते अतिशय आरोग्याला चांगलं आहे आणि ते जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्याला थोडंसं भाज्या सफक वाटतायत किंवा टेस्टला काहीतरी हवंय, मग ते खिचडीवर असेल किंवा सॅलेडवर तुम्ही ते घालू शकता किंवा ते नुसतं जरी भाकरीवर वगैरे थोडंसं घेतलं तर तरी सुद्धा ते खूप चवीला छान लागतं. तर असं हे गार्लिक ऑइल मी सॅलेडमध्ये यूज करणार आहे आणि त्या गार्लिक ऑइलचा एक वेगळा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर आज आपण बघूया अशी एक छान हेल्दी थाळी की जे तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता, जे तुम्ही लंच म्हणून घेऊ शकता. तर नाचणीची भाकरी बघणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाकऱ्या बघणार आहोत. मागच्या जी थाळी होती त्याच्यामध्ये मी तुम्हाला ज्वारीची भाकरी दाखवलेली, आज मी तुम्हाला नाचणीची भाकरी दाखवते. आणि ही नाचणीची भाकरी, रस्सा आणि करडई काकडीचा सॅलेड. तर चला तर मग बघूया. आणि तुम्हाला हे सगळं आवडतंय का? तुम्हाला अजून कुठल्या वेगळ्या थाळी खायची इच्छा आहे का, बघायची इच्छा आहे का? तर मला नक्की कमेंट सेक्शन मध्ये कळवा की ह्या प्रकारचं थाळी तुम्हाला आवडेल म्हणून. आणि प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगेन कमेंट केली की कनेक्ट वाढतो. आम्हालाही वाटतं की छान छान कमेंट्स आपल्याला आल्या, लोकांचं आपल्याला, तुम्ही माझे फॅमिली मेंबर्स आहात, तुम्हाला काय पाहिजे हे आम्हाला कळतं आणि त्या प्रकारचे व्हिडिओ सुद्धा मी बनवेन. तर बघूया आपण आता ही छान प्रकारची एकदम हेल्दी आणि सुपर फूड अशी आपली नाचणीची भाकरी आणि रस्सा. चला तर मग पटकन करूया.
आपण अशी जी थाळी मस्त टेम्पटिंग थाळी बघणार आहोत. तर आपण सुरुवातीला आधी पहिल्यांदा करायला घेऊया. भाकरीसाठी मी तुम्हाला म्हटलं तसं आधण किंवा गरम पाणी मी भाकरीच्या याच्यावर टाकते. तुम्हाला वाटीचं प्रमाण दाखवते, म्हणजे साधारण त्याच्यात किती भाकऱ्या होतील ते पण दाखवते. ही दो बेताची वाटी आहे माझी, जी मी दोन वाट्या घेतलेलं आहे पीठ. हे नाचणीचं पीठ आहे, घरीच दळलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालते थोडंसं आणि याला साधारण मी एक वाटी पाणी घालणार आहे आधण. तुम्ही बघत असाल तर एक वाटी पाणी आधण घातलेलं आहे. चमच्याने हलवून आपण याच्यावर झाकण ठेवून ते थोडा वेळ एक दहा मिनिटं बाजूला ठेवायचं आणि त्याच्यानंतर जर लागलं तर आपण पाणी घालणार आहोत. तर साधारण दोन वाटीला एक वाटी गरम पाणी लागतं. वाटी तुम्ही तुमची कुठलीही घेऊ शकता. आणि आता आपण भाजी करून घेऊया. पहिल्यांदा कुकरमध्ये भाजी करते, पटकन रस्सा करतोय आपण, त्याच्यामुळे फ्लावर, बटाटा, टोमॅटो असा रस्सा आहे. नॉर्मल फोडणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, हळद, हिंग घातलेला आहे आणि आता आपण कांदा घालतोय. हे रस्सा भाकरी हे कॉम्बिनेशन पण खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. बटाटा घालते त्याच्यामध्ये. हे तुम्ही तुम्ही तुमच्या प्रकारे तुम्हाला अजून एखादं भा त्याच्यामध्ये वांग हवं असेल किंवा गाजर बिजर घालायचं असेल तुम्ही घालू शकता. मी बेसिक भाज्या ज्या आहेत त्या घालूनच दाखवते. आणि याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. पाणी थोडंसं नेहमी परतवताना थोडं किंचित पाणी का घालायचं का, जेणेकरून भाजी खाली लागत नाही परतवताना. फ्लावर घातलाय आणि हा असा आपला फ्लावर, बटाटा, टोमॅटो, कांदा असा रस्सा आहे. लाल तिखट घातलेला आहे. कांदा लसूण मसाला जर तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. गोडा मसाला थोडासा घालते आणि धना पावडर घालते. बेसिक आहे हे. आणि याच्यामध्ये मी हे हिरवी मिरची, लसूण आणि आलं असं मी थोडंसं वाटण अगदी थोडं टाकलेलं आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्हाला नको असेल तर तुम्ही नका टाकू. हे मी दाण्याचं कूट मी चटणी करून ठेवते दाण्याची, थोडीशी अशी खडबडीत म्हणू शकता. की त्याच्यामध्ये मी फक्त लाल तिखट, मीठ आणखीन दाण्याचं कूट असं फिरवलेलं असतं आणि हे मी बाइंडिंगला टाकलंय. तुम्ही या प्रमाणात तुम्हाला चटणी तुमच्याकडे नसेल तुम्ही दाण्याचं कूट लावलं तरी चालतं. सुकं खोबरं लावू शकता, ओलं खोबरं लावू शकता, पण मी हेच टिफिनला पण देणार आहे म्हणून मी ओलं खोबरं याच्यामध्ये वापरलेलं नाहीये. कोथिंबीर घातलेली आहे आणि हा छान थोडासा परतून घ्यायचा आणि थोडं शिजत आला की फक्त एकच शिट्टी द्यायची की जेणेकरून या सगळ्या भाज्या छान आतल्या शिजतात. आणि आता सॅलेड डब्याला द्यायला मी करते, करडईचं सॅलेड करते. करडईची पानं आणि काकडी, काकडी छानपैकी सोलून बारीक चिरून घेतलेली आहे. करडईची पानं सगळं धुवून स्वच्छ निथळत ठेवलेली. आणि हे सॅलेड पण करून बघा, खूप छान लागतं. हा म्हणजे मी डब्याचे जे देते तेच मी लंचला घेते, तर त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांना डब्यामध्ये मी हे करडई काकडीचं सॅलेड, रस्सा, भाकरी असं देते आणि तेच मी जेवायला पण घेणार आहे.
सो तुम्ही सुद्धा कुठल्याही प्रकारचे एक सॅलेड, कुठल्याही प्रकारचे कोशिंबीर घेऊ शकता, नक्कीच खाऊ शकता. आणि याच्यामध्ये अगदी मी बेसिक टाकलेलं आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे, थोडं लाल तिखट मीठ आणि थोडं काळे मिरीची पूड टाकलेली आहे. बाकी मी काही त्याच्यामध्ये घातलेलं नाहीये, तुम्ही बघत असाल तर. आणि ढवळून घ्यायचं हे आणि याला छान लिंबू पिळायचं. लिंबू पिळल्यामुळे सॅलेडचं टेस्ट वाढतं. आणि करडईचं हे सॅलेड तुम्ही करून बघा, काकडी नसेल आणि नुसतं करडईच्या पानांचं जरी सॅलेड केलं तरी चालतं. ते सुद्धा हे मी ऑइल जे वापरलेलं आहे त्याची रेसिपी मी तुम्हाला देणार आहे. हे गार्लिक ऑइल आम्ही घरी करून ठेवतो. तर हे गार्लिक ऑइल तुम्ही कशाबरोबरही छान लागतं, सॅलेडवर चांगलं लागतं, भाकरीबरोबर चांगलं लागतं, खिचडीवर चांगलं लागतं. एखाद्या भाजीला टेस्ट तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही गार्लिक ऑइल करू शकता. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता आपल्या भाकरीचं तुम्ही बघत असाल तर ऑलमोस्ट त्या पाण्यामध्ये किती आपण होतंय ते बघायचं नाही, तर थोडं पाणी घालायचं. खूप असं घट्ट नाही आणि पोळ्यांएवढं सुद्धा सॉफ्ट असं नाहीये. भाकरी छान थापली गेली पाहिजे. तर या प्रमाणात तुम्ही ते तुमच्या हाताला हाताने भिजवतो, त्याच्यामुळे तुम्हाला ते कळेल की किती घालायचं. पण साधारण नाही लागत. एक वरती मी दो, एक दोन चमचे फक्त पाणी घातलेलं, अदरवाईज दोन वाटीला एक वाटी पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि आता भाकरी जसं मी तुम्हाला दाखवते की थोडंसं घेते मी, थोडं हातावर थापून घेते आणि त्याच्यानंतर भाकरी थापते, त्याच्यामुळे ती छान होते. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मी थोडंसं लाटणं फिरवते, जेणेकरून जेणेकरून त्या भाकरीच्या ज्या कडा असतात ना तर त्या छान होतात, अशी जाड भाकरी लागत नाही. तीळ थापलेत थोडे भाकरीवर, तीळ हे नेहमी खावेत, वंगणाचं काम करतात तीळ आपल्या शरीरामध्ये. आणि आता तुम्ही बघितलं असेल, आणि ही एक प्रकारे उकड काढल्यासारखी केल्यामुळे ही भाकरी फाटत नाही अजिबात. आणि या प्रकारे आपण तव्यावर टाकून त्याला पाणी लावून घेतलेलं आणि साईड बाय साईड आपण दुसरी भाकरी पण थापतोय. मी तुम्हाला दोन्ही दाखवते. परत सेम तुम्ही हातावर थोडीशी भाकरी थापून घ्या, जेणेकरून तो गोळा ना छान होतो, थोडासा पसरट असा होतो. आणि मग तुम्ही ती थापा. थापताना नेहमी तुम्हाला जर माहिती नसेल भाकरी कशी थापायची तर आपल्या ह्या चार बोटं आणि तळवा यांच्या साहाय्याने त्याला गोल गोल फक्त फिरवायचंय, बाकी काही करायचं नाही. थोडीशी तुम्हाला वाटत असेल की झाल्यानंतर पूर्ण थापताना तर तुम्ही ती लाटणं जरी फिरवलं तरी ती आपोआप गोल फिरेल आणि छान होईल. ही भाकरी आपण उलटवली आणि आता आपण भाकरी शेकणार आहोत. तुम्ही बघू शकत असाल छान टम्म फुगलेली आहे भाकरी नाचणीची, टेस्टी लागते. नाचणी ही अगदी वरदान आहे आपल्या आरोग्यासाठी. तेव्हा नाचणीची भाकरी तुम्ही करा. मी एकदा उकड काढून तुम्हाला पोळ्यांसारखे सुद्धा भाकरी लाटून दाखवणार आहे. ही दुसरी भाकरी आपण टाकले, पटापट होतात भाकऱ्या. आणि जास्तीत जास्त भाकरी शरीराला चांगली आहे खायला पोळीपेक्षा, त्याच्यामुळे भाज्या जर आपल्याला तशा असतील तर आपण पोळी खाऊया, पण अदरवाईज आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाकऱ्या करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्वारीची दाखवली होती, यावेळेला मी तुम्हाला नाचणीची दाखवले. असं भरपूर प्रकारचं वेगळ्या वेगळ्या भाकऱ्या आपण करू शकतो.
तर तुम्ही हा सगळा मेनू तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला हे आवडतंय का, तर हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि काही सुधारणा हवी असेल तरी सुद्धा सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण तुम्हाला अजून कुठले मेनू माझ्याकडून हवे असतील तर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि बघा किती छान मस्त टम्म भाकरी फुगलेली आहे. हे तुम्ही टिफिनला देऊ शकता, तुम्ही लंचला घेऊ शकता. आपण असे छोटे छोटे मेनू सुद्धा बघणार आहोत जे आपण डिनरला खाऊ शकतो. तर ही माझी पुढची भाकरी झाली. अगदी दहा मिनिटात ह्या भाकऱ्या होतात. अगदी नवशिक्यांना सुद्धा काही आपण गरम पाणी त्याच्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, ती भाकरी तुटत नाही. ह्या आपल्या भाकऱ्या झाल्यात आणि मी थोडंसं तुम्ही बघितलं असेल दही घेतलंय, सॅलेड आहे, रस्सा आहे आणि छान मस्त भाकरी. एकदम छान टेम्पटिंग जेवण होतं आणि टिफिनला सुद्धा खायला तुम्हाला छान आवडेल. नक्की तुम्ही हे करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.